सविता शंकर माने यांची चेअरमन पदी निवड करण्यात आली. कवठेमहांकाळ बहुजन समाज पार्टीच्या जिल्हा प्रभारी सविता शंकर माने यांची सिद्दीका backward member urban co op credit society limited Kavathemahankal या संस्थेच्या चेअरमन पदी निवड करण्यात आले. निवडणूक निर्णय अधिकारी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था व्हा. एस सूर्यवंशी या होत्या. माने यांची बिनविरोध चेअरमन पदी निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे वायचरमनपदी अभिजित चंदनशिवे याची निवड करण्यात आली व अकरा संचालक बॉडीची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टीच्या पॅनलचे बिनविरोध निवड करण्यात आले. संस्थेच्या सर्व सभासदांनी व संचालक बॉडीने संस्थेचे चांगले काम केले असल्यामुळे बहुजन समाज पार्टीच्या पॅनलची पुन्हा बिनविरोध निवड करण्यात आली. निवडी दरम्यान संस्थेचे संस्थापक डॉक्टर शंकरदादा माने हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे संस्थेचे सचिव कुंभार टी ए यांनी सर्व संचालकांचे पुष्पहार घालून सत्कार केला. चेअरमन व वाय चेअरमन यांचा सत्कार संस्थापक डॉक्टर शंकर माने यांनी केला व त्यांनी सर्व संचालकांना शुभेच्छा देऊन मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, संस्था ही प्रगतीकडे नेली पाहिजे, संस्थेमध्ये एकजूट होऊन काम केले पाहिजे, तरच सभासदांचे व संस्थेचे भले होते, अशा पद्धतीचे मनोगतही त्यांनी व्यक्त केले. नवनिर्वाचित चेअरमन सो माने म्हणाल्या की सभासदांनी व संस्थाचालक यांनी माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे तो विश्वास मी सार्थक करून दाखवीन व संस्थेचे भले ते माझे भले समजून इनामी इतमानी काम करून दाखवीन. संस्थेच्या माध्यमातून नवीन नवीन योजना बचत गटामार्फत कर्ज वाटप करून समाजातील गोरगरीब कष्टकरी महिला व व्यापारी यांना त्यांचा व्यवसाय उभा करण्यासाठी संस्था कार्य करेल. आम्ही सर्व संचालक मंडळाला विश्वासात घेऊन पुढील कार्य करू. नवनिर्वाचित उपस्थित सर्व संचालक खालीलप्रमाणे: चेअरमन सौ. सविता माने, वाय चेअरमन अभिजित चंदनशिवे, दिलीप माने, दत्तात्रय बामणे, संध्या पाटील, संगीता माने, गौतम कांबळे, श्रीकांत चंदनशिवे, राखी शिंदे, भानुदास आठवले, मनसूर अत्तार. संस्थेचे सचिव कुंभार टी आदी पदाधिकारी व सभासद निवड दरम्यान उपस्थित होते.